7. दर्श, I mean तू मला इतक्या वर्षात भेटला आहे. मी खरंच खूप खुश आहे. तू माझा ब्रदर होण्याचं प्रत्येक जबाबदारी पूर्ण केली, पण मी मात्र. श्रेया काचरत त्याच्यासमोर बसत त्याच्यासाठी स्नॅक ठेवते. तिची अवस्था त्याला कळली. Don't worry Shreya, I understand. पण मला तू एका शब्दाने बोलली नाही. घर सोडण्याच्या अगोदर एकदा बोलायचं तरी मी काहीही केलं असत, पण तुला आणि बॉसला म्हणजे जिजूला एकमेकांपासून दूर केलं नसत. दर्श मुद्दाम तिच्याकडून काढून घेण्यासाठी तिला विश्वासात घेऊन बोलला. तिने नजर चोरली. दर्श, जे झालं ते झालं, त्यावर बोलून काही फायदा आहे का? मला सांग, डॉली कशी आहे? श्रेयाने अधीरतेने विचारलं. तिच्या डोळ्यातील त्यांच्याबद्दल ऐकून घेण्याची जी चमक होती तो मनोमन सुखावला. बॉसच्या मॉमची इतकी काळजी, पण ध्रुव बॉसची नाही? डेंजर आहे. एका शब्दाने मला विचारत नाहीये की तुझा बॉस माझा हजबंड ध्रुव कसा आहे? दर्श मनात डोकं खाजवत बोलला. अरे बोल ना, शी is fine ना? आणि कुमुद, रणवीर, दिया, वीर ते कसे आहेत? श्रेयाने तो उत्तर देत नाही हे पाहून पुन्हा उत्सुकतेने विचारले. अग किती प्रश्न, एका वेळेस एक विचार. दर्श म्हणाला. तू बोलत नाही, प्लीज सांग ना. श्रेया आता रडका आवाज करत म्हणाली. अगं रडू नको, नाहीतर माझी वाट लागेल. दर्श दचकून बोलला. आता कसा आला लाईनवर? श्रेया नाटक करत होती. तिला माहीत होतं दर्श तिच्या डोळ्यात पाणी पाहू शकणार नाही, म्हणून तिने मुद्दाम तसं केलं. अजूनही तशीच आहे, नाही बदलली. दर्श हसत म्हणाला. मी का बदलू? बदलले ते तर बाकीचे असतील. श्रेया डबल मिनिंगमध्ये बोलत ध्रुवबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती. दर्श हुशार होता, त्याला कळायला वेळ लागला नाही. अगं फॅमिलीमध्ये सगळे खुश आहेत, पण फक्त दाखवतात. आतून तुझी खूप आठवण येते सर्वांना. श्रेयाचे डोळे पाणावले. पहिले तुझ्या I mean Mrs कपूरबद्दल सांगतो. त्या अजूनही तितक्याच यंग दिसतात, बाकी मजेत आहेत. पण एक दिवस जात नाही तुझी आठवण काढल्याशिवाय. काहीतरी आठवण काढून तुझे फोटो, नाहीतर तुम्ही ज्या मॉलला शॉपिंगला जायच्या तिथे तासनतास बसून राहतात या आशेने की एकदा तरी तू दिसशील, भेटशील, मागील सगळी दुःख विसरून पुढे जाऊ. पण प्रत्येक वेळी हिरमोड होतो. त्या काही जायचं सोडत नाहीत आणि तू काही परत यायचं नाव घेत नाहीस. रणवीर तर मजेत आहे. कुमुद आणि त्याने तू गेल्यावर एका वर्षात लग्न केलं आणि त्या दोघांत तिसरा पण आला आहे. दिया आणि वीरने पण लग्न केलं. त्याचा बिझनेस त्याने सिटीबाहेर शिफ्ट केला आहे. ते दोघेही तिकडेच शिफ्ट झाले. अजून त्या दोघांत तिसरा आला नाही. मात्र दिया रोज मला फोन करून विचारत असते, तुझी काही इन्फो मिळाली की नाही. रोज प्रे करते, तू कुठेही असो, सुखरूप असो आणि मला लवकर भेटो. दिवसातून 2 फोन करत असते. आणि तुझा लाडका काशी, तोही मोठा झाला आहे. तो USला आहे, MBAच्या सेकंड इयरला आहे. त्याचाही रोज न चुकता एक फोन असतो. वजा डॅश माझी सोनपरी कशी आहे, तुम्ही तिला शोधत का नाही? हजार प्रश्न विचारत असतो. खूप आठवण येते ग सगळ्यांना तुझी. सगळे तुझी आठवण काढत आयुष्यात पुढे जात आहेत, एक व्यक्ती सोडून. ते म्हणजे ध्रुव जिजू. तू ज्या दिवशी सोडून गेली तो दिवस, ती वेळ त्यांच्यासाठी तिथेच थांबली. ना मागे पाहिलं, ना पुढे जाऊ शकले. तसेच पण पहिल्यापेक्षा जास्त हार्ड, दुःखी, पूर्ण कामात झोकून दिलं आहे. फक्त वर्क आणि वर्क. ते रात्री कधीतरी घरी येणार, पूर्ण दिवस रात्र ऑफिसमध्ये राहणार. झोप पूर्ण नाही, जेवण वेळेवर नाही. तुझी आठवण रोज येते त्यांना, पण बोलून दाखवत नाही. आतून झुरत बसतात.
आता सांग, त्यांची काय चूक होती जी तू त्यांना अशी शिक्षा दिली? त्याने एक मोठा सुस्कारा सोडला. बोलता बोलता बिचाऱ्याला दम लागला होता. मात्र इतका वेळ बोलताना त्याची नजर खाली होती. त्याने वर पाहिलं तर श्रेया गंगा यमुना सर्व पात्र ओलांडून हमसून हमसून मुसमुसत रडत होती. त्याला आता चांगला घाम फुटला. तिचा ध्रुव तिच्या आठवणीत झुरत आहे यावर तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. घरातील बाकी नाही, पण डॉली आणि ध्रुव ते कसे? कविताला एवढं वाईट तोडून बोलली होती तरीही तिची दूर राहून वाट पाहणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचा जिवलगा ध्रुव तिच्यासाठी अजूनही सिंगल आहे ही भावना तिला मनोमन सुखावली. आतून तीही इतके दिवस दुःखी होती, पण ध्रेया तिच्या लाईफमध्ये आली आणि तिचं लाईफ चेंज झालं. ती हळूहळू बाकी दुःख विसरून तिच्या विश्वात जगत होती, पण आपल्यामागे ध्रुव तो तर तसाच आहे. तिचं मन आतून दुखत होतं. तिच्या मनात आलं आता पळत धावत जावं आणि त्याला सगळं सांगावं. इतका दुरावा तिलाही आता सहन होत नव्हता. पण परत मनात तेच विचार घोळू लागले. त्या ब्लॅकमेलरने काही केलं तर? तिची ध्रेया. तिने परत विचार बदलला. दर्शने डोळे ताठ करून घाबरून इकडे तिकडे पाहिलं. समोर एक छोटीशी क्यूट बार्बी डॉल. दिसायला ती एवढी सुंदर होती, मात्र चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन एका रागीट मोठ्या माणसाला मागे पाडेल असे होते. तिच्या हातातील फ्लॉवर पॉट पाहून दर्शला क्षणभर काही कळलं नाही, पण तिने तो त्याच्या दिशेने फेकला आणि तो घाबरून खाली वाकला. तो सरळ भिंतीवर जाऊन आदळला. पूर्ण पॉट चकणाचूर झाला. त्या आवाजाने श्रेया दचकली. दर्श, are you okay? तिने खाली वाकलेल्या दर्शला पाहून घाबरून विचारपूस केली. दर्शला पहिल्यांदाच असा अनुभव येत होता. याआधी त्याच्यावर असा हल्ला कधी झाला नव्हता. तो घाबरून तसाच खाली वाकला होता. How dare you? तू माझ्या मम्माला रडवलंस? तुझी कशी हिंमत झाली? आता तर फ्लॉवर पॉट होता. तू जर मला पुन्हा माझ्या मम्माच्या डोळ्यासमोर दिसला ना तर खुर्ची घालेल तुझ्या डोक्यात. ध्रेया रागात श्रेयाजवळ जाऊन त्याला पाहून ओरडली. श्रेयाने मात्र स्वतःला नॉर्मल करत कपाळावर हात मारला. दर्श मात्र आता भीतभीत उठला. अगं ही जगदंबा कोण? तुला मॉम का म्हणते? दर्शने हळू आवाजात चाचरत श्रेयाला विचारलं. श्रेयाला क्लिक झालं. एवढ्या वेळ एक्साइटमेंटमध्ये ती ध्रेयाबद्दल विसरली होती. ती अचानक समोर येईल असं तिला वाटलं नव्हतं. आता मात्र जर सांगितलं नाही तरी तो इन्फो काढेलच, तिला माहीत होतं. त्यात ध्रुव पण त्याच्यासोबत असेल. हा त्याला काही सांगणार नाही असं होणार नाही. काय सांगू? कसं सांगू? अग बोल ना, दर्श वैतागून म्हणाला. अरे ती ना, श्रेया बोलत होती तेवढ्यात बाजूचा फोन वाजला. श्रेयाने इकडे तिकडे पाहिलं तर डायनिंग टेबलवर फोन वाजत होता. ती फोन घ्यायला उठली. अगं कुठे चालली? ती बघ कशी पाहत आहे मला. दर्श घाबरत श्रेयाला पाहत ध्रेयाकडे बोट दाखवून म्हणाला. ध्रेया त्याला अतिशय रागात खुन्नस देऊन पाहत होती. त्या नजरेने तो गार पडत होता. ही महामाया तर माझ्या बॉसला पण मागे टाकेल. दर्श मनात तिला पाहत ध्रुवचा राग आठवून म्हणाला. ध्रेया इथे बस. Don't move. श्रेयाने ध्रेयाला सोफ्यावर बसवत दरडावून सांगितलं. ध्रेया ऐकतीय कसली? ती बोलणार तेवढ्यात. स्टॅच्यू, श्रेयाने तिला उठताना पाहून म्हटलं. ध्रेया मात्र तशीच हाताची घडी घालून दर्शकडे रागात खुन्नस देऊन पाहत राहिली. तिच्या अशा कृतीवर श्रेयाला राग यायला हवा होता, पण ती हसली. तिला हसताना पाहून मात्र दर्श चिडला.
घे हसून, माझेही दिवस येतील, दर्शने श्रेयाला असं हसताना पाहून म्हटलं. फोन वाजणं केव्हाच बंद पडलं होतं. तिने टेबलवरून तो उचलला आणि विचार करत सोफ्यावर बसली. हा फोन तुझा आहे का? तिने मोबाईल दाखवत त्याला विचारलं. नाही, माझा फोन माझ्याकडे आहे, दर्श म्हणाला. श्रेया मात्र काहीतरी खुणावत होती, पण श्रेयाने थोडा वेळ तिला इग्नोर केलं. तिची धडपड चालू होती. माहीत नाही कोणाचा आहे, माझा पण नाही. अरे हा, कदाचित सकाळी आलेल्या त्या सरनाईक साहेबांचा असू शकतो, बहुधा विसरले ते. श्रेयाला अचानक आठवलं. ती बोलली खरी, मात्र दर्शच्या कपाळावर आठ्या पडल्या. पुढील भागात काय होईल? ध्येयाचं सत्य दर्शसमोर येईल का? आणि तो सरनाईक कोण आहे? जाणून घेण्यासाठी वाचत रहा सख्या रे. सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून अपडेट्स मिळवा.